हे आता 29 महापालिकांचं 15 तारखेला निवडणूक आहे. सगळं ज्ञान आपल्याला असतं असं नाही ना, आपल्यालाही 10 ठिकाणाहून माहिती गोळा करावी लागते, वेगवेगळे रेफरन्स घ्यावे लागते, लोकांशी बोलावं लागतं. माझा असा दावा आहे बरं का मित्रांनो, की मी दिवसभरात जेवढ्या लोकांशी बोलतो आणि ती माणसं महत्त्वाची असतात, पत्रकारांमधली असतात, जास्त पत्रकार असतात, राजकारण्यांमधली पण असतात. असा कुठला पक्ष नाही मला वर्ज्य की ज्याच्यात माणसाने, हा MIM वाल्यांच्या पैकी कोणाशी माझी ओळख नाही, पण बाकी बहुतेकांशी बोलणं होतं, नेत्यांशी पण होतं आणि फीडबॅक मिळतो आपल्याला काही ना काही. कसं आहे ना, आता 55 वर्ष पत्रकारितेत असल्यामुळे निम्म्या ह्याच्यातली तालुक्यांमधली जिल्ह्यांमधली बरीचशी माणसं जी पूर्वी कुठेतरी महत्त्वाच्या पेपरमध्ये होती, लोकमतमध्ये होती, महाराष्ट्रामध्ये होती, लोकसत्तामध्ये होती, अशी जे चेन पेपर आहेत की ज्यांच्या ठिकठिकाणी आवृत्त्या निघतात, सकाळ आहे, ते त्यातल्या संपादकांशी दोस्ती असल्यामुळे त्यातल्या अनेकांशी वेळोवेळी ओळख झालेली आहे. मी स्वतः फ्रीलान्सिंग करत होतो, फ्रीलान्सर माझ्याकडे लिहित होते माझ्या वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, घोस्ट रायटिंगमध्ये मी बऱ्याच जणांना इन्व्हॉल्व केलं होतं, त्यांच्या बातम्या घेऊन मी कुणाला देतो, असं बऱ्याच पेपरना पण बिहाइंड the curtain me coordinator होतो. माझं एक नेटवर्क आहे. या 29 महापालिकांपैकी जवळजवळ तुम्हाला मी सांगू शकतो की एक 16-17 महापालिकांमध्ये माझा मित्र आहे कोणीतरी पत्रकार, की जो मला फोनवरून सांगतो तिथे आता लेटेस्ट काय आहे. रोज एक 4-6 लोकांशी बोलतो. आता जेव्हापासून फॉर्म बिम भरून झाले तेव्हापासून बोलतोय मी त्यांच्याशी, अरे काय रे तुझ्या इथे काय वाटतं. मित्रांनो, मी तुम्हाला वेगळा निष्कर्ष सांगतो, इतरांपेक्षा वेगळा आहे आणि अनिल थत्ते हा इतरांपेक्षा वेगळाच असतो आणि असायलाच पाहिजे, तुमचीही अपेक्षा असते. मित्रांनो, तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगतो जी माझ्या लक्षात आली या माझ्या सगळ्या मित्रांकडून जो मला फीडबॅक मिळतोय, किंवा राजकीय नेत्यांकडून मिळतोय, वेगवेगळ्या पक्षांचे. आता राष्ट्रवादी तुमच्या शरद पवारांचा असो, राष्ट्रवादी अजितदादांचा असो, मित्र आहेत माझे त्यांच्याकडे. भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेकडे आहेत, उबाठामध्ये तर आहेतच आहेत, तुम्हाला माहिती आहे, अजितदादाकडे आहेत, तिकडे आहेत. तर त्यामुळे कसं आहे ना, मनसे तर आहेतच आहेत. गंमत अशी की नंबर ऑफ फ्रेंड्स बघितलं तर मनसेतही खूप आहेत माझे. तर बोलतो मी त्यांच्याशी आणि ते काय ऑफ the रेकॉर्डच बोलतो आणि मी त्यांना कोट नाही ना करत, मित्र आहेत म्हणतो, कधीतरी करतो कोट, पण ते त्यांना माहिती असतं की मी करणार आहे. त्या सगळ्यांशी बोलताना एक फॅक्टर माझ्या लक्षात आला की या 29 महापालिकांची लढाई ही उबाठा अधिक मनसे विरुद्ध भाजप आणि shiv sena अशी नाही.
काँग्रेस तिसरा पक्ष आहे, काँग्रेस बऱ्याच ठिकाणी महाआघाडीत नाही आहे, स्वतंत्र लढतोय. शरद पवार आहेत का नाही आहेत, कुठे आहेत कुठे नाहीत, काही संभ्रमच आहे सगळं. अजितदादा पण काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी नाहीत, असं संभ्रमाचं, पवार घराण्याचं संभ्रमाची परंपरा त्याने कायम ठेवली आहे. मला काय लक्षात येत आहे, जो मी महत्वाचा मुद्दा आज तुम्हाला मांडतोय आणि तो कोणी अजून मांडलेला नाही म्हणून मी मांडतोय, की मला 29 महापालिकांमधली लढत ही राजकीय पक्षांमधली दिसतच नाही. काय झालं माझ्या या विधानाने थोडं धक्का बसला तुम्हाला? तुम्ही म्हणाल काय अनिल असं कसं काय, आम्ही वाचतोय ना रोज की उबाठाचे असे उभे राहिले, मनसेचे राहिले, काँग्रेसचे राहिले, राष्ट्रवादी काँग्रेसचे राहिले, शिंद्यांचे राहिलेत, मग त्यांच्या आपसात कशा तणाव आहेत, बंडखोऱ्या कशा झाल्या आहेत, कोण कोण उमेदवार आहेत, कोण नातेवाईक आहेत, हे सगळं ऐकतो आम्ही. पण माझं म्हणणं काय माहिती आहे, लिहून ठेवा सर्व. हे केव्हा झालं होतं माहिती आहे? 24 साली नव्हती झालं, पण 2019 साली ज्यावेळेला निवडणूक झाली लोकसभेची, त्यावेळेला हे विधान मी नाही, बऱ्याच जणांनी केलं. आज ते कुणी करत नाहीये 29 महापालिकांसंदर्भात. का नाही केलं माहित नाही मला, खरं म्हणजे रियालिटी करायला पाहिजे होतं. पण त्यावेळेला मीही असं म्हटलं होतं आणि अनेकांनी म्हटलं होतं की सर्व मतदारसंघात देशभरातल्या एकच उमेदवार आहे आणि तो म्हणजे नरेंद्र मोदी. स्थानिक उमेदवार कोण, समजा NDA मधला असेल तर त्याचं चिन्ह काय, no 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 voter is bothering for that. मतदार मतदान करतच नाही स्थानिक उमेदवाराला, ते डायरेक्ट मोदींना मतदान करतायत. प्रत्येक पडणारा ठप्पा हा मोदींकरताय. मित्रांनो, अतिशयोक्ती वाटू देऊ नका. आज ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. त्याचे आता मला ॲक्च्युली हे लोक लिहून देतात, ते कागद मी कुठेतरी टाकून देतो, इकडे इकडे पडतात, मी उद्या सांगेन तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये 29 महापालिकांमध्ये मिळून जे काय उमेदवार उभे आहेत shiv sena आणि भाजप युतीचे, विशेषतः भाजप, कारण काही ठिकाणी शिंदे पण नाही आहेत त्यांच्याबरोबर, भाजप सगळीकडे 29 महापालिकात भाजप आहे. हा एकच पक्ष आहे, हे पण लक्षात घ्या, की जो 29 महापालिका लढवतोय आणि ताकदीने लढवतोय आणि जिंकण्यासाठी लढवतोय. या 29 महापालिकात मी चुकेन एखादा वेळ तो आकडा माझा, मी करेक्ट करीन मला उद्या स्वतःला. तुम्ही पण मला कॉमेंट आहेत आपल्या ओपन, त्याच्यात तुम्ही मतं व्यक्त करताय आणि मी हल्ली बघतोय, मलाही उत्सुकता असते की तुम्ही काय रिॲक्ट करता, तर कॉमेंट करा, मुद्दाम मुद्दाम करा कॉमेंट. तर मी असं बघतोय की 3-3.5 हजार काहीतरी मतदारसंघ आहेत नगरसेवकांचे. ठीक आहे, नगराध्यक्ष निवडणूक नाही आहे. नगर परिषद नगरपालिकेला काय झालं, अध्यक्ष निवडले वेगळे आणि खाली नगरसेवक वेगळ्या पक्षांचे पण आले काही ठिकाणी, होय की नाही? इथे तसं नाही आहे. इथे नगरसेवक निवडून देणार, मग त्यातून महापौर निवडून देणार, बरोबर. आत्ता ना नगरसेवकांसाठी या 3-3.5 हजार ठिकाणी किंवा 29 महापालिकात लोक मतदान कोणाकरता करतायत या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, एका माणसाकरता करतायत, एका माणसाकरता. जसं 1999 2099 साली, सॉरी 2019, <laughs> सॉरी बोलताना चूक झाली, 2019, 2014, 2019, 2019 साली सगळ्या देशात प्रत्येक मतदारसंघात मोदी उभे होते. ऐका माझं, आज सगळ्या मतदारसंघामध्ये devendra fadnavis उभे आहेत. हो, लोक स्थानिक उमेदवार कोण आहे, त्याची जात काय, धर्म काय, भाषा काय, प्रदेश काय वगैरे याच्यापेक्षा हा फडणवीसांचा प्रतिनिधी आहे म्हणून मतं देत आहेत. एकनाथ शिंदे यांची लढत काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांबरोबर आहे, मला माहिती आहे. एकनाथ शिंदे यांची स्वतःची अशी पुण्याई आहे, जबरदस्त पुण्याई आहे, एक मर्द मराठा म्हणून प्रतिमा पण आहे आणि त्यांचे पण चाहते कमी नाही आहेत. पण महाराष्ट्रात लोकप्रियतेचा जर एक हे लावला तर देवेंद्र फडणवीसांच्या जवळपास नाही कोणी. नाही, माझे मित्र आहेत ते जिवलग, पण तरी देखील नंबर 1 ते 10 अतिशयोक्ती नाही काही नाही मला ते ना, 1 ते 10 महाराष्ट्रात devendra fadnavis आहेत लोकप्रिय होते. मतं पडतायत, ती पडणार आहेत ती 15 तारखेला. उमेदवार कोण आहे, तो गुन्हेगार आहे का, भ्रष्टाचारी आहे का, अत्याचारी आहे का, हे मी वाईट गोष्टी आधी घेतल्या. कितपत आहे, सात्विक आहे का, तात्विक आहे का, त्याचं काही नेतृत्व आहे का, कर्तृत्व आहे का, हे सगळे मुद्दे अलहिदा राहणार आहेत. हा फडणवीसांचा आहे ना, फडणवीसांचा प्रतिनिधी आहे ना इथला स्थानिक, त्याला मत द्या. आता महाराष्ट्रामध्ये फडणवीस माझे मित्र आहेत म्हणून मी बोलतोय असं अजिबात समजू नका. मी वस्तुस्थिती, मी फडणवीसांवर टीका करतो की नाही, करतो. जेव्हा मला पटत नाही तेव्हा मी करतो. ते काही चॅनल, यूट्यूब चॅनलवाले आमचे मित्र जे आहेत ते म्हणतात असं कसं, काल टीका केली आज स्तुती केली, असं कसं. मी म्हटलं अरे माझं मुद्द्यांवर पाठिंबा किंवा विरोध असतो. जिथे मला असं वाटतं की नाही फडणवीस नाही नाही मला नाही पटत तिथे मी टीका करतो. जिथे मला वाटतं हा बरोबर आहे, बरोबर आहे. मित्रांनो, फडणवीसांच्या करता मतदान होत आहे.
जिथे फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकत्र आहेत तिथे बोनस आहे. पगार कोणता आहे? Devendra Fadnavis आहे. बोनस काय आहे तिथे? युती असेल तर एकनाथ शिंदे. उदाहरण तो मुंबई आहे, मुंबईत दोघांचं आहे, बोनस आणि पगार मिळून घसघशीत त्यांना यश मिळणार आहे, घवघवीत यश मिळणार आहे. मी सांगतोय 227 पैकी 150 पेक्षा जास्त जागा शिंदे आणि फडणवीस यांची भाजप आणि shiv sena युती ती घेऊन जाणार. किती? 150. होय, पण फडणवीस उमेदवार आहे आणि फडणवीस महाराष्ट्रभर जिंकणार आहेत, जसे मोदी 19 साली जिंकले होते. लक्षात आलं? लोक मतदान उद्धवला नाही करणार, राजला नाही करणार, शरद पवारांना नाही करणार, अजितदादांना पण नाही करणार. महाराष्ट्रातलं 29 महापालिकातलं मतदान पहिल्या क्रमांकाचं, असं क्रमांक असतात ना, पहिला प्रिफरन्स, दुसरा, पहिला प्रिफरन्स Devendra Fadnavis, दुसरा प्रिफरन्स एकनाथ शिंदे, बाकी नोटा, बाकी कोणाला शेअरच नाही. बघा असं होतं की नाही. 16 तारखेला मी तुमच्या माझ्याबद्दलच्या कौतुकाची वाट पाहिन. 100% प्रत्येक ठिकाणी देवेंद्र भाऊच उभे आहेत आणि ते विजयी होणार आहेत. एकनाथ शिंदे उभे आहेत तिथे तेही विजयी होणार आहेत. हे दोघं जिथे एकमेकासमोर असतील तिथे देवेंद्र भाऊ विजयी होणार आहेत. धन्यवाद.